कारखान्याच्या नाही देणार. काय योगेश? कारण मी काय योगेशचं नाव घेतलं, पृथ्वीराज बापू, मला तिथं कळलं बापूंनी तिथं नाश्ता सुरू केला पण स्वतःच्या पैशाने, तर माझ्या पैशाने नाही, योगेशचे पैसे म्हणजे माझे पैसे. हो संजय, तू गप्प बस, जिल्हा परिषद तू बोल, तुझं काय काम नाही, तर तुझं मत आहे का? जे ज्यांची मत आहे त्यांनी आपली मतं मांडायची. मित्रांनो, आपण सगळेजण मिळून केंद्राचा राज्याच्या खूप योजना आहेत, पंतप्रधानांनी दिलेल्या, आम्ही राज्याच्या मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री दिलेल्या त्या योजना नीट राबवल्या, त्याच्यातनं आपला माळेगावचा सर्वांगीण विकास होईल. बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्ही डोक्यातनं काढा. अजिबात तुम्ही मला अठराशे अठरा उमेदवार निवडून दिले ना, मी तुम्हाला सांगितलेलं सगळं द्यायला तयार आहे, पण तुम्ही तिथं काट मारली का मी पण काट मारणार. तुमच्या हातात मत द्यायचंय, माझ्या हातात निधी द्यायचंय, मग बघा काय ते. त्यामुळं जो सर्वसामान्य माणूस आहे, बारामतीकरातला काही पुढारी इकडे तिकडे असतील पण सर्वसामान्य बारामतीकर माझ्या बरोबर आहे, त्याच्यावर काही तिथं काळजी करायचं कारण नाही. तसं आता माळेगाव नगरपंचायतीच्या माझ्या लोकांची खऱ्या अर्थाने परीक्षा आहे. मागं झालं गेलं ते गंगेला मिळालं, एक नवी पहाट, नवी सुरुवात, ह्या पद्धतीने आपण पुढे जाऊ. आम्ही कुठं त्याच्यामध्ये अडचण येऊन देणार नाही. तुम्ही जर आमच्या सगळ्यांच्यावर विश्वास टाकला तर तो विश्वास आम्ही कधी फोल ठरू देणार नाही. हा शब्द देखील मी तमाम माळेगावकरांच्या साक्षीनं ह्या निमित्तानं देतो. आणि माळेगावसह बारामतीच्या विकासासाठी मी आणि आमची सगळी टीम ही कटिबद्ध आहे, याची पण मी ग्वाही देतो. ज्यांनी आम्हाला पाठिंबा देऊन ह्या आमच्या पाठिंबा देऊन उमेदवारी अर्ज मागे घेतले त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे मनापासून आभार मानतो. हा, परवा एक घटना घडली ती काही मला आवडली नाही. एका पक्षाच्या कार्यकर्त्याला बेदम मारहाण झाली. मी पोलिसांना सांगितलं, ज्यांनी चूक केली त्याच्यावर ऍक्शन घ्या, कायदा हातात घेऊ नका, नियम तोडू नका, संविधानाने जे आपल्याला शिकवलेले त्याच रस्त्याने जा. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला कायदा हा हातात घेण्याचा प्रयत्न माझ्या सहित कुणी त्या ठिकाणी करता कामा नये. या पद्धतीनं आपण वागूया.
काल अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता. महायुती आणि महाआघाडी दोघांमध्ये अनेक ठिकाणी जमलेलं नाही. सगळ्यांची भूमिका बऱ्यापैकी एकला चालूची आहे.
फिसकटलं म्हणायचं.
असं नाही म्हणता येणार, बऱ्याच ठिकाणी आमचं महाविकास आघाडीचं तरी झालेलं आहे, परंतु या निवडणुका स्थानिक वेगवेगळे इक्वेशन्स असतात, त्याच्यावर होत असतात, त्यामुळं याचं गणित ओव्हरऑल आघाडीला कोणत्याही लावणं मला असं वाटतं योग्य होणार नाही. कारण स्थानिक कित्येक लोक दहा दहा वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षांनी एक एक नगरपालिकेमध्ये कोणत्या का पक्षाचे काही तर व्यक्ती आहेत, त्यांच्या आघाड्या आहेत, ते कोणत्या पक्षाचे नाही, आणि म्हणून त्याच्यात फार काही राजकीय घ्यावं असं मला नाही वाटत.
शरद पवारांचं एक विधान आहे, मनसेला सोबत घेण्याबाबत एकत्रित चर्चा करावी, सत्याच्या मोर्चाप्रमाणे एकत्र मैदानात उतरायला हवं तरच लाभ होईल.
बिलकुल ही भूमिका शिवसेनेची पण आहे, कारण आपल्याला कोणाला हरवायचंय, कोणाची मस्ती, कोणाची दादागिरी जिरवायची आहे, त्याच्यासाठी आपल्यात विभाजन करून चालणार नाही, आणि म्हणून ही भूमिका आमची सुद्धा आहेच.
काल गणेश नाईकांनी जे उद्घाटन केलं तिथे गणेश नाईकांचं एक वाक्य सध्या फार चर्चेत आहे, अमित ठाकरेंचा गुन्हा मागे घ्या. आता गणेश नाईकांना अमित ठाकरेंबद्दल इतका का पुळका आला ही चर्चा सुरू आहे.
मला एक सांगा, याचा अर्थ आता गुन्हा मागे घ्या, ठीक आहे, घेतील नाही तर नाही घेतील, त्यांनी आम्ही ठाकरेंना काही फरक पडणार नाही, परंतु एकीकडे तुमचंच सरकार गुन्हे दाखल करतं आणि एकीकडे तुम्हीच मागे घ्या म्हणता, म्हणजे नेमकं काय? तुम्हीच या सगळ्या गोष्टी करायच्या, तुम्हीच त्यावेळेस थांबवायला पाहिजे होतं, किंवा मग केलं आम्ही ठाकरे उद्घाटन सोडून द्यायला पाहिजे होतं. त्याच्यामुळे हा दुटप्पीपणा काही बरोबर नाही. एक तर आम्ही ठाकरेंनी केलं तर तुम्ही नव्याने का करता? असं काय तुम्हीच केलं पाहिजे असं काय कुठे ठरलेलं आहे का? ते केलंय का अमित ठाकरेंनी उद्घाटन, ते कबूल केलं पाहिजे. गुन्हा दाखल करणारी प्रशासन तुमचं आणि आता मागे घ्या, असं काय गणेश नाईक म्हणल्याने गुन्हा मागे होत असतो का? त्याची एक प्रोसेस आहे, ते अमित ठाकरे करतील.
निवडणुकीआधीच भाजपने सेंचुरी मारली आहे, शंभर वर जागा बिनविरोध, नगराध्यक्ष तर काल झालेच, आता सदस्यही झाले.
ते पहा, ठिकठिकाणी मीही आता मराठवाड्यात सगळीकडून माहिती घेतली. भारतीय जनता पार्टीनं प्रचंड दबाव तंत्र, प्रशासनाचा मिसयूज लावलेला आहे ठिकठिकाणी, वेगवेगळे प्रलोभनं दाखवले जातात कित्येक ठिकाणी. काल आमच्याही कित्येक उमेदवारांचे फोन आले, हा आमदार मागे लागला, तो आमदार मागे लागला, एवढी रक्कम घे म्हणतो, नाही तर रक्कम नाही घेतली तर अशा पद्धतीनं प्रलोभन दाखवतो, प्रलोभनाने नाही दाखव झालं तर भीती नाही करतो. आणि म्हणून सत्तेची मस्ती, सत्तेचा माज हा भारतीय जनता पार्टीला चढलेला आहे आणि म्हणून त्याचे परिणाम. मला सांगा, गिरीश महाजनांचीच बायको काय येते, रावलांचीच आई काय येते, एखाद्या सामान्य कार्यकर्त्याची बायको किंवा कार्यकर्ते निवडून आले बिनविरोध भारतीय जनता पार्टीकडून का होत नाही ते दाखवा.
गिरीश महाजनांचीच बायको का, रावलांचीच आई का, मंत्र्यांचीच, म्हणजे जे मोठे सत्ताधीश आहे यांच्याच का? मग एखादं मी म्हणेल चला सोडा, आमचं सोडा, भारतीय जनता पार्टीच्या एखाद्या सामान्य कार्यकर्त्याची सामान्य कार्यकर्ती किंवा कार्यकर्ता का बिनविरोध निवडून नाही आलेला? त्यांच्यासाठी कोणी काही करत नसतं, स्वतःसाठी ते करतात आणि त्याचे ते परिणाम.
ठाण्यामध्ये शिवसेनेच्या माजी नगरसेवकाचे नाव मतदार यादीतून गायब झाले. तीन टर्म नगरसेवक राहिलेले सुधीर भगत यांचं नाव मतदार यादीतून वगळल्याचं समोर आलं.
हे पहा, मतदार याद्याची माहिती काल मतदार याद्या महानगरपालिकेत जाहीर झालेल्या आहे. मतदार याद्यामध्ये प्रचंड घोळ आहे. सगळ्या मतदार याद्यामध्ये कित्येक प्रभागाच्या बाउंड्री सोडून बाहेरचे मतदार तिथं आलेले आहे. शेकडोनी नव्हे तर हजारों असं झालेलं आहे. ज्या सीमा वॉर्ड रचना केली, मग वॉर्ड रचना कशाला करायची? दहा हजाराचा पन्नास हजाराचा वॉर्ड करायचा, कुठले पन्नास हजार मतदार घ्यायचे असं घ्यायला पाहिजे होतं. मग वॉर्ड रचना करायची, वॉर्डाची बाउंड्री करायची, त्या बाउंड्रीच्या बाहेरचे मतदार येतात कसे मग याच्यामध्ये? झोपलेलं आहे का निवडणूक आयोग? जर तुम्ही वॉर्ड रचना करताना उत्तरेला हे, पूर्वेला हे, पश्चिमेला हे, दक्षिणेला हे म्हणता, मग या सीमेरेषेच्या बाहेर मतदार येतात कसे? आणि म्हणून सगळ्या मतदार याद्यामध्ये मी काल संभाजीनगरात जवळपास सात आठ वॉर्डांमध्ये जाऊन आलो प्रभागात, सगळ्या ठिकाणी हीच बोंब आहे. आणि नंतर काल आदित्य साहेबांनी सुद्धा मुंबईमध्ये मुंबई महानगरपालिकेच्या अशाच पद्धतीने सगळ्या महानगरपालिकेच्या पुण्याची अशी तक्रार आहे, पिंपरी चिंचवडची अशी तक्रार आहे, ठाण्याची अशी तक्रार आहे. मतदार याद्यामध्ये वॉर्ड रचनेच्या ज्या सीमा आहे याच्या बाहेरचे हजारो मतदार, एखाद वेळेस हे मतदार तिकडं पण असतील इकडं पण असतील, परंतु मी काही तीन चार प्रभागाच्या स्वतः बघितलंय, त्याच्यामध्ये स्पष्टपणे झालेलं आहे या मतदार याद्यामध्ये बरं त्याच्यात निवडणूक आयोगात आता व्यक्ती टू व्यक्ती कंप्लेंट करा असं जरुरी नाही आहे. जर आम्ही या सीमारेषेच्या बाहेरचा माणूस या मतदार यादीत आला असेल, या वॉर्डाची सीमा ही असेल, तर त्याचा जर अर्ज आला तर व्हेरीफाय केलं पाहिजे तो खरंच तिथं आहे का नाही आहे, त्याचं नाव कट केलं पाहिजे, तो जिथं राहतो तिथं टाका, कोणाचं गळा असं आमचं म्हणणंच नाही आहे. परंतु या मतदार याद्यामध्ये प्रचंड घोळ आहे. निवडणूक आयोगाने, राज्य निवडणूक आयोगाने या सगळ्या गोष्टीची दखल घेतली पाहिजे. निश्चित आम्ही याची तक्रार करणार आहोत. त्याच्या करातून दिला जातो, अजितदादाच्या घरातून नाही दिला जात. हा करातून येतो, घरातून नाही जात. आणि त्यामुळे अजितदादासारख्या जबाबदार, आता जबाबदार शब्द वापरावा नाही वापरावा मला माहिती नाही, परंतु अशी व्यक्ती जर अशा पद्धतीनं जनतेस धमकी देत असेल मतासाठी, तर निवडणूक आयोग काय करतं हा माझा प्रश्न निवडणूक आयोगाला आहे. का निवडणूक आयोग आता अजितदादांच्या घरी पाणी भरायला जातंय हे जनतेनेच बघितलं पाहिजे, परंतु अशा धमक्या देण्याचा प्रयत्न करू नये असा सुद्धा इशारा अजितदादांना आम्ही देतो.